नमस्कार इचलकरंजीकर, आपण आहोत आज इचलकरंजीतली सगळ्यात हेरिटेज वास्तू. हेरिटेज यासाठी की आता ही शेवटची पिढी आमची ही बघणार आहे ही वास्तू, त्याच्या पुढे तुम्हाला ही बघायला पण मिळणार नाही. एका ट्रकवाल्यानं धडक दिली होती, त्यानंतर आम्ही वेळोवेळी तक्रार केली, परंतु त्यावर कुठलीही कारवाई झाली नाही किंवा त्याच्या दुरुस्तीचं काम सुद्धा झालेलं नाही. आज दोन दोन महिने ही मुतारी रिपेरी होत नाही. इचलकरंजी दोन हजार वीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत चार अधिकारी बदलले, त्यांच्या केबिनवर लाखो रुपयाचा खर्च झाला, पण या मुतारीसाठी आज नगरपालिकेकडे पैसे नसावेत हे आमचं दुर्दैव आहे. आज इचलकरंजी नगरपालिकेचं बजेट साडेचारशे कोटी होतं, महानगरपालिका केली सातशे कोटीचं बजेट झालं. फक्त बजेट वाढलं हे फक्त भ्रष्टाचारासाठी वाढलं का, लोकांच्या सोयीसाठी वाढलं नाही असं आता इचलकरंजीकरांना वाटायला लागले. आज बघा, मुतारी ही दोन दोन महिने महिना महिनाभर धुतली जात नाही, त्यामुळे लोकांनी या मुतारीचा वापर बंद केला असून शेजारच्या भिंतीवर शेजारच्या भिंतीवर घाण केली जाते. याच ठिकाणी जर एखाद्या नगरसेवकाचं किंवा आयुक्ताचं घर असतं तर तिथं त्यांनी अशी घाण करून दिली असती का आणि अशी मुतारी लोकांना वापरू दिली असती काय? आज या मुतारीचा वापर होत नाही, परंतु शेजारची भिंत पाडायचं काम लोक करत आहेत. हे अक्षम दुर्लक्ष हे एक नगरपालिका महानगरपालिकेचंच आहे. ही इचलकरंजीतली दुसरी मुतारी आहे, आज आम्ही भेट घेतलेली. आज जवळजवळ एक चार ते पाच वर्ष झाली इथून इथला कुठलाही कचरा काढलेला नाही किंवा ही मुतारी स्वच्छ होत नाही. दोन हजार एकोणीसला इथे एक मुतारी होती, त्या मुतारीला पण ट्रकनं धडक दिल्यानं तिची वेळोवेळी तक्रार केल्यानंतर एक वर्षानंतर ती मुतारी पाडून जमीनदोस्त करण्यात आली. त्यानंतर एक वर्षानंतर पंचेचाळीस हजार रुपये किमतीची ही मुतारी बसवण्यात आली. आज या मुतारीची अवस्था बघितला तर नागरिकांच्या पैशांची कशी उधळपट्टी नगरपालिका करते हे तुमच्या लक्षात येईल. वेळोवेळी तक्रार करूनही या मुतारीची दुरुस्ती झाली नाही, शेवटी आता ही भंगारात घालण्यासाठी आहे. त्यानंतर परत दोन वर्षानंतर ही मुतारी बसवण्यात आली. जर नागरिकांनी तक्रार केल्यानंतर तुम्ही जर लोकांच्या सेवेसाठी जर मुतारी वगैरे बांधणार असाल तर मग नागरिकांनी कर भरायचा कशासाठी? इचलकरंजी नागरिक मंच, शीतल मगदूम.